तुमचं नाव सांगा.
मारुती भानुदास अवसरमल.
जवळ घ्या, जवळ घ्या, काहीच करू नका त्याला, असंच धरा फक्त.
मा मारुती भानुदास अवसरमल,
तुमचं गाव सांगा.
आसरापूर.
काय झालं होतं?
हा, आम्ही गेलो गावात आणि मला ओढलं आणि शिवगाळी केली.
काय झालं होतं? हा
म्हणला तुम्हाला, म्हणलं आता आम्हाला आरक्षण मिळले, म्हणलं आता तुम्हाला घरात घुसून मारूच म्हणलं आता.
हा
आणि लगेच ते त्याने वार केला मला.
कुठं लागलं ते?
म्हणजे काय ते वर लागलं तर हाणला हाणला तो गर्दी लई होती ना मरणाची.
हा
तर मग मी आता खाली पडलो, इथं वर लागलो.
हा हा कधी झालं ही घटना?
अहो रात्री त्यांचं सकाळपासून चालू होतं, बारा एक वाजल्यात. मी अकरा वाजता, मी बारा वाजता कुठं आलो माहिती का?
हा मग तिथं काय सीसीटीव्ही फुटेज वगैरे काय आहे का मारल्या जागेवर काही?
गजानन काय करू मला काय नाही नाही आता तिथं काहीच नाही नव्हतं.
पोलीस स्टेशनला गेलते का तुम्ही?
अहो आम्ही डायरेक्ट तिकडे आलो ना, आम्ही बारा वाजता कुठं गाडी आम्हाला रात्री आम्ही ते एक वाजता तिथं गेलो आम्ही.
रात्री बारा वाजता झालं ते? हा
तिथं काय म्हणले, नाही नाही आम्ही सांगतो पोलीस स्टेशनला, आणि त्याला निघा बाहेर म्हणले.
हा कोण म्हणला?
हा तो साहेब म्हणला शंभर नंबरवाला.
कोणते पोलीस म्हणले? नाही नाही, ग्रामीण पोलीस स्टेशन येत आहे ना तुम्हाला?
अहो येत आहे पण रात समय आहे दवाखान्यासाठी चालू ना मी.
अच्छा अच्छा अच्छा. पण आता काय तुमचं काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
माझं म्हणणं आहे असं, या आम्हाला बंदोबस्त पाहिजे, आम्हाला गंभीर लोक आहे.
हा
आम्ही जर गावात गेलो तर आमची आमची गॅरंटी नाही, आम्हाला गाव गोळ्या घालतात म्हणून.
तुम्हाला को, कोण कोण मारणार आहेत तुम्हाला?
एकच माणूस आहे, ललित बबडू भाई.
काय नाव आहे त्याचं? तुमच्याच गावातलं आहे का?
मग आमच्या गावातला तर कुठला आहे? त्याच्या पण मला गंभीर धोका, माझ्या मर्डर करतात तो म्हणतो गोळ्या घाल म्हणतो ते.
अच्छा, घालू द्या ना, काय होतं. हे एवढे गंभीर स्वरूपाचे या ठिकाणी हानमार झालेले त्यांना काल ते बारा वाजता ऍडमिट झालेले आहेत. तसाच विषय सिव्हिलमध्ये पाच नंबरला दोन ऍडमिट आहेत, एक तीन नंबरला एक महिला ऍडमिट आहे. त्यांना काल ग्रामीण पोलीस स्टेशनला ते गेल्याच्या नंतर त्यांना सिव्हिल या ठिकाणी येण्यासाठी पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतर या ठिकाणी ऍडमिट झालेले आहेत. पण काल ऍडमिट होऊन आज कुठलाही पोलीस कर्मचारी ग्रामीण पोलीस स्टेशनचा येऊन त्यांची एम एल सी दाखल करून घेतली नाही, त्यांचा जबाब नोंदवून घेतला नाही. पोलीस यंत्रणेला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून मी विनंती करतो, आव्हान करतो, बीड जिल्ह्यामध्ये जे दलित, मुस्लिम मुस्लिम आदिवासी यांच्यावर जे हल्ले होत आहेत याच्यावर तुम्ही गांभीर्याने घ्या, अन्यथा याचा उद्रेक झाला तर याचा स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी मारण्याचं काम होतंय. मी या सर्व पुराव्याचा डिटेल्स यांना आता भेटलोय. ग्रामीण पोलीस स्टेशनला जाऊन यांच्या संदर्भात एफ आर दाखल करून पोलीस अधीक्षकांना भेटून या संदर्भात मी पूर्ण पाठपुरावा संघटनेच्या वतीने करणार आहे. पोलीस यंत्रणेला माझी विनंती आहे, कुणाच्याही दबावाला, ताकदीला, आमिषाला बळी न पडता या भारत देशामध्ये लोकशाहीचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे, कुठला तुरुम इथलं कुणी डॉन नाही. प्रत्येकाला या ठिकाणी एकच जीव आहे, तू मला मारला तर मी बी तुला मारू शकतो, ही भावना लोकशाहीच्या संविधानामध्ये नाहीये. ज्याच्यावर अन्याय होईल त्याला न्याय भेटला पाहिजे. या न्यायासाठी यंत्रणा, संविधान, पोलीस हे सगळे काय नेमलेले आहेत.
मला पोलीस आणि गृह खात्याला एकच विनंती करायची की सर्वसामान्याला घडलेल्या घटने घटनेवर तुम्ही योग्य न्याय द्याल अशीच ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आपणासकडून अ, एक अपेक्षा बाळगतो.